नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पावसाळी अधिवेशनाचा पाचवा दिवस, सरकार पाडण्यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले, विधानसभेत मुख्यमंत्र्यांची फटकेबाजी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणार, विधानसभेत शिंदेंची घोषणा, तर उघडा डोळे बघा नीट वागा नीट म्हणत विरोधकांनाही टोला. दानवेंनी उच्चारलेल्या शब्दाविषयी माता भगिनींची माफी मागतो, परंतु सुधीर मुनगंटीवार, अब्दुल सत्तारांवर कारवाई का नाही? उद्धव ठाकरे. पीएम किसान योजनेत राज्यात 20,50,000 लाभार्थ्यांची वाढ, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची सभागृहात मोठी घोषणा. दोन कुटुंबातील सदस्य वाहून गेल्यानंतर लोणावळा प्रशासनाला जाग, परिसरातील अतिक्रमणे काढली, शिंदेंनी दिले होते आदेश. सभागृहातील शिवीगाळ अंबादास दानवेंना भोवली, विधान परिषदेतून 5 दिवसांसाठी निलंबन, विरोधकांची जोरदार घोषणाबाजी. मनोज जरांगे पाटील यांचे पोलीस संरक्षण वाढवा, विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. विरोधी नेत्यांच्या कारखान्यांना मदतीपासून वंचित ठेवण्यात आले, रोहित पवार यांचा आरोप. मलिदा खाणाऱ्यांचे सरकार असल्याची टीका. आणि पंकजाताई मुंडेंनी दाखल केला विधान परिषदेसाठी उमेदवारी अर्ज, आता मंत्रिमंडळ विस्ताराकडे समर्थकांचे लक्ष. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी तालुक्यातील सराटे वडगाव येथील चेअरमन म्हणून ओळखले जाणारे शेख युनुस वय 52 वर्ष आणि त्यांची आई यासीनबी शेख वय 102 वर्ष यांचे वृद्धापकाळाने एकाच दिवशी दुःखद निधन झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. शेख युनुस हे आमदार सुरेश धस यांच्या महाविद्यालयीन काळापासून ते शेवटपर्यंत अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. मात्र दुर्दैवाने गेल्या काही दिवसात त्यांना कर्करोग जडला आणि अल्पावधीमध्येच या व्याधीत वाढत जाऊन ते अत्यवस्थेत गेले. त्यांच्या आई यासिनबी यांचे वय देखील 102 वर्षे एवढे होते, तरी त्या धडधाकट होत्या. परंतु मुलाच्या अत्यवस्थेकडे पाहून त्यांचे अत्यंत दुःखी अवस्थेत काल दिनांक 1 जुलै रोजी सकाळी निधन झाले. त्यांचा अंत्यविधी दुपारी 2 वाजता सराटे वडगाव येथील कब्रस्तानामध्ये शोकाकुल वातावरणात पार पडला आणि अत्यवस्थेतील शेख युनुस यांचे निधन सायंकाळी 5:30 वाजता झाल्याने त्यांचा अंत्यविधी रात्री उशिरा पार पडला. वयोवृद्ध आई आणि मुलगा यांचे एकाच दिवशी निधन झाल्यामुळे सराटे वडगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कुंडलिक खांडे यांच्या भावासह इतरांवर गावातीलच ज्ञानेश्वर खांडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचसोबत पंकजा मुंडे व पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर कुंडलिक खांडे यांच्यावर 2 गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी कारवाई करत कुंडलिक खांडे यांना अटक केली होती. आज त्यांची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना पुन्हा न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना पुन्हा 3 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी देण्यात आली. यावेळी कुंडलिक खांडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. चालत्या कारला आग लागून कार आगीत भस्मसात झाल्याची घटना सोमवार दिनांक 1 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास केज कळंब रोडवर घडली. राजेश घुले, राहणार टाकळी, तालुका केज हे सोमवारी पुणे येथून आपल्या गावी टाकळी येथे परत येत होते. केज कळंब रोडवरील चिंचोली माळी फाटा ते साळेगाव दरम्यान असलेल्या एका इंग्रजी शाळेजवळ आले असता त्यांना कारमधून धूर निघत आल्याचे लक्षात आले. राजेश घुले यांनी क्षणाचाही वेळ न दवडता कार रस्त्याच्या कडेला उभी करून ते बाहेर पडले. ते बाहेर पडताच कारने अचानक पेट घेतला आणि पाहता पाहता कार जळून खाक झाली. घुले यांनी प्रसंगावधान दाखवत ते बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. यावेळी रस्त्यावरील वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती, तर बघणाऱ्यांचीही मोठी गर्दी जमा झाली होती. नेपाळची राजधानी काठमांडू येथे 10वी इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय पारंपरिक योगासन आणि रिदमिक एकेरी व दुहेरी या प्रकारात योगासन स्पर्धा दिनांक 29 जून 2024 रोजी संपन्न झाली. या स्पर्धेत बीडच्या प्राथमिक आरोग्य केंद्र चराटा येथील योग शिक्षिका व राधिका ॲडव्हान्स योगा सेंटरच्या संचालिका श्रीमती राधा सचिन तांबे घोलप यांनी भारताचे प्रतिनिधित्व करताना पारंपरिक योगासन व एकेरी रिदमिक या प्रकारात 2 सुवर्णपदके पटकावली. श्रीमती राधा तांबे यांनी एकेरी रिदमिक या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रीयन पारंपरिक नऊवारी साडीमध्ये योगासने सादर केली. महाराष्ट्राची संस्कृती नऊवारी परिधान करून आसनाचे सादरीकरण केले. या स्पर्धेसाठी समन्वयक श्री सुरेश गांधी यांचे त्यांना सहकार्य लाभले. त्यांच्या या यशाबद्दल श्रीमती राधा तांबे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बीड तालुक्यातील येळंबघाट येथील रहिवासी व पाटोदा येथील भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत असलेले बबन वंजारे हे 41 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर काल सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांचा निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांचा सपत्नीक सत्कार करून सेवेतून निरोप देण्यात आला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपाधीक्षक शैलेंद्र गायकवाड व माजलगाव भूमी अभिलेख कार्यालयाचे सनदान साहेब हे होते. यावेळी शैलेंद्र गायकवाड म्हणाले की बबन वंजारे म्हणजे कामाप्रती समर्पित व्यक्ती असून कोणतीही जबाबदारी सोपवली की ती वेळेआधी पूर्ण करण्यात ते पटाईत होते. त्यामुळे त्यांची कमतरता आम्हाला नेहमीच भासत राहील. बबन वंजारे यांनी माजलगाव, बीड आणि आष्टी येथे सेवा केल्यानंतर पाटोदा येथे ते दप्तरबंद विभागाची जबाबदारी चोखपणे पार पाडली व दिनांक 28 जून 2024 शुक्रवार रोजी ते सेवानिवृत्त झाले. या प्रसंगी सुनील बागुल व पुजारी साहेब यांनी बबन वंजारे यांची कामे व स्वभावाबद्दल जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी अनेकांची डोळे पाणावली होती. यावेळी कुरुडे साहेब, वायस्कर मॅडम, सरोजनी मॅडम, वीर जाधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.